अडीनडीला घरात ठेवलेलं सोनं कामाला येतं असं म्हणून जर तुम्ही घरात सोनं ठेवत असाल तर अलर्ट व्हा, कारण हेच घरात ठेवलेलं सोनं एका व्यक्तीला महागात पडले आणि ही व्यक्ती काही साधीसुधी नाही, तर एका कंपनीची मालक आहे. आता कंपनी मालक म्हणजे सिक्युरिटी आली, सेफ्टी आली, मग ही चोरी झालीच कशी आणि या चोरांनी काय काय चोरलं, या चोरांना माहिती कोणी दिली, असे अनेक प्रश्न उभे राहतात. काय मग ऐकायची आहे ना या गोष्ट दरोड्याची? त्यामुळे चला आता हीच गोष्ट पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. अचानक एक व्यक्ती एका बंगल्यातून बाहेर आली आणि त्यानं संपूर्ण कॉलनीला जागं केलं. त्यांना तो राहत असलेल्या बंगल्यात चोरी झालीय असं सांगितलं. या व्यक्तीचं नाव होतं संजय झळके. हा होता एका बिझनेसमनचा ड्रायव्हर. छत्रपती Sambhajinagar इथं राहत असलेल्या संतोष लड्डा या व्यक्तीच्या घरी जब्बर दरोडा पडला. 15 मे 2025 म्हणजेच गुरुवारी रात्री 1:53 दरोडेखोर संतोष लड्डा यांच्या घरात शिरले आणि पहाटे 4 वाजेपर्यंत चोरट्यांनी अख्खं घर साफ केल्याची घटना घडली. पण 8 किलो सोनं आणि 40 किलो चांदी या एंटरप्रिनरच्या घरात ठेवलीच कशी? एवढ्या मोठ्या उद्योजकाच्या घराभोवती साधा CCTV कॅमेराही का नव्हता? असे सवाल आता उपस्थित होत आहेत. ही घटना कशी घडली हे पाहण्याआधी आपण उद्योजक संतोष लड्डा नक्की कोण आहेत, काय व्यवसाय करतात ते हे जाणून घेऊया. तर उद्योजक संतोष लड्डा हे मूळचे बीडच्या अंबाजोगाईचे. त्यांची वाळूज MIDC K सेक्टरमध्ये दिशा ऑटो कंपनीज प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे. ही कंपनी समुद्रात ऑइल आणि गॅसच्या पाईपलाईनसाठी पार्ट बनवते. हे सर्व पार्ट एक्सपोर्टही करते. 2004 पासून उद्योगपती संतोष लड्डा छत्रपती Sambhajinagar मध्ये व्यवसायासाठी आहेत. ते आता छत्रपती Sambhajinagar मध्ये स्थायिक झालेत. संतोष लड्डा यांनी त्यांच्या मेहुण्यासोबत ही कंपनी सुरू केली होती. संतोष लड्डा यांचा एक मुलगा अमेरिकेत शिक्षण घेतो. त्यांच्या कॉन्व्होकेशन सेरेमनीसाठी लड्डा आणि त्यांच्या पत्नी 7 मेला अमेरिकेला गेल्या होत्या. त्यानंतर 15 मे रोजी 1:53 दरोडेखोरांनी संतोष लड्डा यांच्या घरातून कोट्यावधींचा ऐवज लंपास केला. चोरट्यांनी देवही सोडले नाहीत. उद्योजक यांच्या घरातील चांदीची बालाजी मूर्तीही चोरट्यांनी पळवली. संतोष लड्डा यांच्या घरातील 8 किलो सोन्यापैकी 2.5 किलो सोनं घरातच आढळून आलं, तर 8 किलो चांदीही घरातच मिळाली. झालं असं होतं की संतोष यांनी अमेरिकेला जाण्याआधी संजय यांना केअरटेकर म्हणून त्यांच्या बंगल्यावर ठेवलं. त्यांच्या बंगल्याचं 4 बेडरूम, हॉल आणि किचन असं स्ट्रक्चर आहे. त्या चारही बेडरूम्सना लॉक लावून संतोष हे अमेरिकेला गेले होते. संजयसाठी त्यांनी फक्त हॉल आणि किचन एवढंच ओपन ठेवलं होतं. 15 मेच्या रात्री संजय घरातच झोपले होते, तेव्हा अचानक बाहेर पांढरी गाडी आली, जी कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती. त्यामधून चेहरा दिसू नये म्हणून संपूर्ण चेहरा झाकलेले 6 इसम उतरले आणि घरामागच्या कंपाऊंडच्या आसपास असलेल्या शिडीने ते बंगल्याच्या टेरेसवर गेले.
घरात एंटर होताच त्यांनी संतोषकडे त्यांचा मोर्चा वळवला. बंदुकीचा धाक दाखवून चोरट्यांनी या ड्रायव्हरचे हातपाय बांधले आणि झळके यांचा फोनही चोरट्यांनी स्वतःबरोबर घेतला. तब्बल 2 तास हे चोर त्या घरामध्ये चोरी करत होते. ही चोरी करताना सर्वप्रथम ते बेडरूममध्ये शिरले. बेडरूममधील बेड खालील त्यांनी उचापती करायला सुरुवात केली. तेव्हा बेडच्या आत असलेल्या पोकळ जागेत त्यांना सोन्याचे दागिने सापडले. त्यामध्ये कडी, बिस्किटं, नेकलेस यांसारख्या गोष्टींचा समावेश होता. त्यानंतर त्यांना चांदी सापडली. चांदीमध्ये चांदीच्या मूर्ती, ताट वाट्या, पातेलं, बिस्किटं यांचा समावेश होता. याशिवाय 70,000 रुपयांचा ऐवज त्यांनी स्वतःसोबत घेतला. त्यानंतर ते तिथून निघून गेले. संजय बऱ्याच वेळानंतर स्वतःला सोडवण्यात यशस्वी ठरले आणि त्यांनी स्वतःला सोडवून घेतल्यानंतर बंगल्याच्या बाहेर जात आजूबाजूच्या लोकांना बोलवायला सुरुवात केली. काय घडलं हे सगळं सांगितलं. त्यानंतर ते वाळूज पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी गेले. घटनेची माहिती कळताच छत्रपती Sambhajinagar शहर पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांच्यासह सहाय्यक पोलीस उपायुक्त संजय सानप, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप गुरमे, वाळूज MIDC police ठाण्याचे रामेश्वर गाडे यांची पथक घटनास्थळी दाखल झाली. दरम्यान पोलिसांनी CCTVमध्ये कैद झालेल्या हालचाली तपासल्या. तसंच श्वान पथकाला बोलवून दरोडेखोरांचा माग घेण्यात आला. तर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी स्वतः घटनाक्रम समजून घेत तपास कामांबद्दल सूचना दिल्या. पुढील तपास सुरू करण्यात आला आहे, अशी माहिती उपायुक्त नितीन बगाटे यांनी दिली. बजाजनगरमधील उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरी पडलेल्या दरोड्याबाबत अजूनही पोलिसांकडे ठोस पुरावे नाहीयेत. एखाद्या माहितगाराच्या माहितीवरूनच हा दरोडा पडल्याचा धागा पकडून पोलिसांनी आता टेक्निकल तपासावर अधिक भर द्यायला सुरुवात केली आहे. सुरुवातीला MIDC वाळूचे निरीक्षक रामेश्वर गाडे यांच्याकडे तपास होता. शुक्रवारी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी गुन्हे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे यांच्याकडे हा तपास सोपवलाय. यांना MIDC Waluj police सायबरची पथकं मदतनीस म्हणून दिली. शुक्रवारी 9 पैकी एक पथक दरोड्यानंतर कार जाणाऱ्या मार्गावरील तर दुसरं परतीच्या मार्गावरील फुटेज तपासत होतं. 170 कॅमेऱ्यांचे फुटेज तपासलं. टेक्निकल तपासासाठी 3 पथकांचे CDR dump डेटाचं अनालिसिस सुरू होतं. उरलेल्या 2 पथकांना संशयितांच्या चौकशीची जबाबदारी देण्यात आली. शिवाय अशा प्रकारे दरोडा टाकणाऱ्या रेकॉर्डवरील टोळ्यांची माहिती घेणं सुरू होतं. पोलिसांनी लड्डा यांच्या कंपनीतील 20 पेक्षा जास्त कामगारांची चौकशी केली. संजय झळके यांना दिवसभर प्रश्न विचारण्यात आले. दरोडेखोरांनी लंपास केलेला मोबाईल तांत्रिक तपासात कामगार चौकाच्या आसपास असल्याचं आढळून आलं. म्हणजेच ते आसपास तर मोबाईल फेकून दिला होता. दरोडेखोर लुधियाना ढाब्यापर्यंत गेले, तिथून पुढे ते कुठे गेले हा प्रश्न अजूनही उत्तराशिवायचा प्रश्न आहे.
दरोडेखोरांनी घूमजाव केला कुठे? या प्रश्नामुळे शुक्रवारी सुद्धा बजाजनगर, पाटोदा, वळदगावच्या 8 किलोमीटरमध्ये CCTV फुटेजचा तपास अडकला होता. लड्डा 7 मे रोजी अमेरिकेला गेले. दरोडेखोरांनी सहज कट रचून दरोडा टाकला. त्यांची प्रवेशाची जागा देखील ठरली होती. दरोडेखोरांच्या देहबोलीमुळे माहितगाराच्या टीपवरूनच हा कट रचला गेल्याचा धाग्यावर पोलीस तपासाचा भर आहे. खरं तर हा दरोडा एखाद्या सिनेमात शोभेल अशी योजना करून टाकण्यात आला होता. घराच्या सर्व रचना, प्रवेश मार्ग आणि मौल्यवान वस्तू कुठे कुठे ठेवल्या आहेत याची चोख माहिती देखील दरोडेखोरांना होती. हे त्यांच्या हालचालीवरून स्पष्ट होतं. ही माहिती कोणीतरी आतून दिल्याचा संशय आता जास्त आहे. पोलीस तपासातही याच गोष्टीवर अधिक भर दिला जातोय, कारण साधारण चोरट्यांना इतकी अचूक माहिती सहज मिळणं शक्य नाही. म्हणूनच हा दरोडा घरच्यांकडूनच प्लॅन होता का, किंवा लड्डा यांनी स्वतः कट रचून विमा घेण्याचा प्रयत्न कशावरून केला नसेल, अशा आता सोशल मीडियावरील लोकांच्या कमेंट्स आहेत. संतोष लड्डा यांच्या घरावर पडलेला हा दरोडा केवळ एक साधी चोरी नव्हे, तर संपूर्ण तयारीनिशी आणि माहितीच्या आधारे घडवलेली एक मोठी गुन्हेगारी कारवाई आहे. घरात असलेला प्रचंड ऐवज, मालकांचं परदेशात असणं, घरातील खोल्यांचं लॉक आणि CCTVची अनुपस्थिती या साऱ्या गोष्टींनी चोरट्यांना मोठ्या सहजतेनं प्रवेश मिळवून दिला. पोलिसांचा तपास हा टेक्निकल पुराव्यांवर आधारित असून लवकरच या गुन्ह्यामागचं नेटवर्क समोर येईल अशी अपेक्षा आहे. पण या घटनेनं एक गोष्ट स्पष्ट केली आहे, विश्वास ठेवा पण सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करू नका. आता बँक असताना सोनं घरात ठेवायचंच कशाला, हा प्रश्न थेट लड्डा यांनाच विचारण्यात आला होता. त्यावर त्यांनी अडीनडीला पैशांची गरज असताना हाच ऐवज कामी येतो असं उत्तर दिलं होतं, जे की खरं आहे. पण आता याच ऐवजाचं घरात असणं त्यांना महागात पडले. यामुळे संपूर्ण छत्रपती Sambhajinagar चं काय, अख्खा महाराष्ट्र हादरलाय. आता पुढे जर तुम्ही असा विचार करत असाल की सोनं घरात ठेवलं तर काय फरक पडतो, तर थांबा, विचार करा की ही परिस्थिती कोणावरही येऊ शकते. त्यामुळे सेफ राहा आणि अलर्ट राहा. आणि सोबतच या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.